नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, के एस Academy YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. ते मित्रांनो तुम्हाला खूपच महत्त्वाचे आहेत आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, का तर मित्रांनो तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण औरंगाबाद जिल्ह्यात आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, पंढरपूर शहर कोणत्या नदीच्या किनाऱ्यावरती वसलेले आहे? पंढरपूर शहर कोणत्या नदीच्या किनाऱ्यावरती वसलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन पंढरपूर हे शहर भीमा नदीच्या किनाऱ्यावरती वसलेले आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा प्रश्न क्रमांक तिसरा सोळावी जागतिक युवा तिरंदाजी स्पर्धेत ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या देशात पार पडले आहे? सोळावी जागतिक युवा तिरंदाजी स्पर्धा ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या देशात पार पडले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पोलंडमध्ये हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, सीरम इन्स्टिट्यूट ऑफ पुणे येथील खालीलपैकी कोणत्या लसीचे उत्पादन केले जाते? सीरम इन्स्टिट्यूट ऑफ पुणे येथे खालीलपैकी कोणत्या लसीचे उत्पादन केले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक धनुर्वात, ऑप्शन क्रमांक दोन डांग्या खोकला, ऑप्शन क्रमांक तीन घटसर्प, ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व बरोबर. तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व बरोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, भारतात कोणत्या एका वाऱ्यामुळे दुसऱ्या क्रमांकाचा पाऊस पडतो? भारतात कोणत्या एका वाऱ्यामुळे दुसऱ्या क्रमांकाचा पाऊस पडतो? तर ऑप्शन क्रमांक एक उत्तर पूर्व मोसमी वारे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, पृथ्वी सूर्याभोवती भ्रमण करत असताना खालीलपैकी कोणत्या दिवशी ती सूर्याच्या सर्वात जवळ असते? पृथ्वी सूर्याभोवती भ्रमण करत असताना खालीलपैकी कोणत्या दिवशी ती सूर्याच्या सर्वात जवळ असते? तर ऑप्शन क्रमांक चार तीन जानेवारी या दिवशी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, पारोळा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? पारोळा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पारोळा हा तालुका जळगाव जिल्ह्यात आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, गुळ सुखी नागझिरी कोण उपनद्या आहेत? गुळ सुखी नागझिरी कोणाच्या उपनद्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन तापी या नदीच्या उपनद्या आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, खानापूर पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? खानापूर पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन खानापूर हे पठार सांगली जिल्ह्यात आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, निलगिरी पर्वत शृंखला डॅश डॅश येथे स्थित आहे. निलगिरी पर्वत शृंखला डॅश डॅश येथे स्थित आहे. तर ऑप्शन क्रमांक चार तामिळनाडू हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, प्राणहिता नदीचे खोरे कोठे पसरलेले आहे? प्राणहिता नदीचे खोरे कोठे पसरलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पूर्व महाराष्ट्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, भारतातील एकूण बारा ज्योतिर्लिंगांपैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहेत? भारतातील एकूण बारा ज्योतिर्लिंगांपैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन पाच हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, उभा दांडा हे पुळण कोणत्या जिल्ह्यात आहे? उभा दांडा हे पुळण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, फिओर्ड हे भूरूप खालीलपैकी कसे निर्माण होते? फिओर्ड हे भूरूप खालीलपैकी कशामुळे निर्माण होते? तर ऑप्शन क्रमांक दोन हिमनदी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, चनकापूर धरणा, परसूल वाघद इत्यादी प्रमुख तलाव व जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? चनकापूर धरणा, परसूल वाघद इत्यादी प्रमुख तलाव व जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नाशिक जिल्ह्यात आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वात मोठी किनारपट्टी लाभलेली आहे? खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वात मोठी किनारपट्टी लाभलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आंध्र प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, ईशान्य भारतात स्थलांतरित शेतीस काय म्हणतात? ईशान्य भारतात स्थलांतरित शेतीस काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन झूम असे म्हणतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, देशाच्या कोणत्या भागात सिंचनाखालील क्षेत्र कमी आहे? देशाच्या कोणत्या भागात सिंचनाखालील क्षेत्र कमी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पूर्व भाग सिंचनाखालील क्षेत्र कमी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, नर्मदा नदी कोणत्या समुद्रात जाऊन मिळते? नर्मदा नदी कोणत्या समुद्रात जाऊन मिळते? तर ऑप्शन क्रमांक दोन अरबी समुद्रात जाऊन मिळते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, खालीलपैकी कुठल्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहेत? खालीलपैकी कुठल्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहेत? ऑप्शन क्रमांक एक लातूर जिल्ह्यात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन यवतमाळ जिल्ह्यात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, कोणता त्रिभुज प्रदेश हरित त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो? कोणता त्रिभुज प्रदेश हरित त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, ताम्रपर्णी ही कोणाची उपनदी आहे? ताम्रपर्णी ही कोणाची उपनदी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन घटप्रभाची ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, महाराष्ट्रात मालवणी भाषा प्रामुख्याने कोठे बोलली जाते? महाराष्ट्रात मालवणी भाषा प्रामुख्याने कोठे बोलली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन कोकणमध्ये हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, पुढीलपैकी कोणता गट पर्वत आहे?
पुढीलपैकी कोणता गट पर्वत आहे? तर ऑप्शन क्रमांक चार मेघालय पठार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, बारखान हे भूरूप पुढीलपैकी कोणत्या खनन कार्यामुळे निर्माण होते? बारखान हे भूरूप पुढीलपैकी कोणत्या खनन कार्यामुळे निर्माण होते? तर ऑप्शन क्रमांक एक वारा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, जगप्रसिद्ध लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? जगप्रसिद्ध लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बुलढाणा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, कोणती नदी कृष्णा नदीला पश्चिमेकडून वाहत नेऊन उजव्या अंगास मिळत नाही? कोणती नदी कृष्णा नदीला पश्चिमेकडून वाहत येऊन उजव्या अंगास मिळत नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन वासना हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील आदिवासी जमात कोणती आहे? महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील आदिवासी जमात कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार माडिया गोंड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात चुनखडीचे प्रामुख्याने उत्पादन होते? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात चुनखडीचे प्रामुख्याने उत्पादन होते? तर ऑप्शन क्रमांक दोन यवतमाळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, भारताचे झिरो मेल कु भारताचे झिरो मेल कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन नागपूर या ठिकाणी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, खालीलपैकी कोणता जिल्हा महाराष्ट्र मध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा? खालीलपैकी कोणता जिल्हा महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पुणे ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, वाऱ्याची गती डॅश या साधनाने मोजतात. वाऱ्याची गती डॅश या साधनाने मोजतात. तर ऑप्शन क्रमांक एक ॲमिनोमीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, मुंबई उपनगर जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय पुढीलपैकी कुठे आहे? मुंबई उपनगर जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय पुढीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बांद्रा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, पर्जन्य प्रदेश आणि पर्जन्य छाया प्रदेश कोणत्या प्रकारच्या पर्जन्याची वैशिष्ट्ये आहेत? पर्जन्य प्रदेश आणि पर्जन्य छाया प्रदेश कोणत्या प्रकारच्या पर्जन्याची वैशिष्ट्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक प्रतिरोध पर्जन्य हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणती नदी खचदरीतून वाहते? खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणती नदी खचदरीतून वाहते? तर ऑप्शन क्रमांक एक तापी ही नदी खचदरीतून वाहणारी नदी होय. प्रश्न क्रमांक सदतीसवा, महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी डॅश डॅश नावाने ओळखली जाते. महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी डॅश डॅश नावाने ओळखली जाते. तर ऑप्शन क्रमांक चार अप्सरा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्यांच्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्यांच्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? तर ऑप्शन क्रमांक एक कोल्हापूर या जिल्ह्यात.
हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, भारतातील एकूण साठ्यांपैकी महाराष्ट्रात किती टक्के साठा हा क्रोमाइटचा आहे? भारतातील एकूण साठ्यांपैकी महाराष्ट्रात किती टक्के साठा क्रोमाइटचा आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन दहा टक्के साठा क्रोमाइटचा आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, शेतीसाठी चोवीस तास मोफत वीज देणारे पहिले राज्य कोणते? शेतीसाठी चोवीस तास मोफत वीज देणारे पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक एक तेलंगणा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, यमुना गंगा नदीचा संगम कुठे होतो? यमुना गंगा नदीचा संगम कुठे होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन अलाहाबाद प्रयागराज हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, डॅश हा भारतातील सर्वात उंच धबधबा आहे. डॅश हा भारतातील सर्वात उंच धबधबा आहे. तर ऑप्शन क्रमांक चार जोग धबधबा हा भारतातील सर्वात उंच धबधबा आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, डॅश हा भारतातील द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग आहे. डॅश हा भारतातील द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन साखर उद्योग हा भारतातील द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग होय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडीलचा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडीलचा जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक एक अति दक्षिणेकडीलचा जिल्हा कोल्हापूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, बानकोट ही खाडी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? बानकोट ही खाडी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? बानकोट ही खाडी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात होय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, सूर्यमालेतील सूर्यास सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? सूर्यमालेतील सूर्यास सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बुध हा ग्रह हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात पांडवलेणी प्रसिद्ध आहेत? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात पांडवलेणी प्रसिद्ध आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार नाशिक जिल्ह्यात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, डॅश हा सतलज नदीवरील प्रकल्प आहे. डॅश हा सतलज नदीवरील प्रकल्प आहे. तर ऑप्शन क्रमांक चार भाक्रा नांगल हा सतलज नदीवरील प्रकल्प आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, दुचाकी बुकटी बनवणारा आनंद हा दुग्ध प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? दुचाकी बुकटी बनवणारा आनंद हा दुग्ध प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन गुजरात राज्यात आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, कोणते शीख कोणते शीख गुरुने शीख ग्रंथाचे संकलन केले? कोणते शीख गुरुने शीख ग्रंथाचे संकलन केले? तर ऑप्शन क्रमांक एक गुरु अर्जुन देव यांनी शीख ग्रंथाचे संकलन केले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, प्रवासी भारतीय दिवस केव्हा साजरा केला जातो? प्रवासी भारतीय दिवस केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन नऊ जानेवारी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, गोदावरी नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? गोदावरी नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सहाशे अडुसष्ट किलोमीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, पैनगंगा नदीची लांबी किती आहे? पैनगंगा नदीची लांबी किती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन चारशे पंच्याण्णव किलोमीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, वैनगंगा नदीची लांबी किती आहे? वैनगंगा नदीची लांबी किती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन दोनशे आठ किलोमीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, वर्धा नदीची एकूण किती लांबी आहे? वर्धा नदीची एकूण किती लांबी आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन चारशे पंचावन्न किलोमीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक दोनशे ब्याऐंशी किलोमीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, तापी नदी महाराष्ट्रातील लांबी किती आहे? तापी नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन दोनशे आठ किलोमीटर हे आपले अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, तापी नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून वाहत नाही? तापी नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून वाहत नाही? तर ऑप्शन क्रमांक एक बुलढाणा जिल्ह्यातून वाहत नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, नर्मदा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? नर्मदा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन चोपन्न किलोमीटर हे आपलं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, नद्या व त्यांचे उगमस्थान अचूक जोडी ओळखा. नद्या व त्यांचे उगमस्थान अचूक जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक कृष्णा अमरकंटक, ऑप्शन क्रमांक दोन भीमा त्र्यंबकेश्वर, ऑप्शन क्रमांक तीन तापी सिंदवाडा, तर ऑप्शन क्रमांक चार वैनगंगा सिवनी, तर ऑप्शन क्रमांक चार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, भीमा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? भीमा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? तर भीमा नदीची लांबी महाराष्ट्रातील चारशे एकावन्न किलोमीटर ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, कृष्णा नदी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उगम पावते? कृष्णा नदी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उगम पावते? तर कृष्णा नदी महाबळेश्वर या ठिकाणी उगम पावते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, खालीलपैकी कोणत्या राज्यातून कर्कवृत्त गेलेले नाही? खालीलपैकी कोणत्या राज्यातून कर्कवृत्त गेलेले नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्र राज्यातून कर्कवृत्त गेलेले नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, रेल्वे विभाग व मुख्यालय यातील अयोग्य जोडी ओळखा. रेल्वे विभाग व मुख्यालय यातील अयोग्य जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक मध्य रेल्वे मुंबई, ऑप्शन क्रमांक दोन पश्चिम रेल्वे सुरत, ऑप्शन क्रमांक तीन दक्षिण मध्य रेल्वे सिकंदराबाद, ऑप्शन क्रमांक चार दक्षिण रेल्वे चेन्नई. तर ऑप्शन क्रमांक दोन पश्चिम रेल्वे सुरत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, कसोटी क्रिकेटमध्ये एकाच षटकात सर्वाधिक पस्तीस धावा करणाऱ्याचा विक्रम कोणी मोडला? कसोटी क्रिकेटमध्ये एकाच षटकात सर्वाधिक पस्तीस धावा करण्याचा विक्रम कोणी मोडला? तर ऑप्शन क्रमांक चार जसप्रीत बुमराह हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, डॅश हा खेळाडू चारही ग्रँड स्लॅम मध्ये ऐंशी सामने जिंकणारा पहिला खेळाडू ठरला आहे. डॅश हा खेळाडू चारही ग्रँड स्लॅममध्ये ऐंशी सामने जिंकणारा पहिला खेळाडू ठरला आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन नोव्हाक जोकोविच हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचा समावेश रामसर स्थळांच्या यादीत होत नाही? खालीलपैकी कोणत्या ठिकाणांचा समावेश रामसर स्थळांच्या यादीत होत नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन चांदोली राष्ट्रीय उद्यान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, महाराष्ट्रात एकूण किती रामसर स्थळे आहेत? महाराष्ट्रात एकूण किती रामसर स्थळे आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार तीन रामसर स्थळे आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ कोणते? महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन नंदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, अंडर नाईन्टीन क्रिकेट विश्वचषक दोन हजार बावीसचे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले? अंडर नाईन्टीन क्रिकेट विश्वचषक दोन हजार बावीसचे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले? तर ऑप्शन क्रमांक एक भारत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, टाटा I P L दोन हजार बावीसच्या लिलावमधील सर्वाधिक महागडा खेळाडू कोण ठरला आहे? टाटा I P L दोन हजार बावीसच्या लिलावमधील सर्वाधिक महागडा खेळाडू कोण ठरला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन ईशान किशन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल कोण आहेत? महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल कोण आहेत? तर महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल भगतसिंग कोश्यारी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, भगतसिंग कोश्यारी हे महाराष्ट्राचे डॅश डॅशवे राज्यपाल आहेत. भगतसिंग कोश्यारी हे महाराष्ट्राचे डॅश डॅशवे राज्यपाल आहेत. तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसवे राज्यपाल आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, सध्या लोकसभेचे सभापती कोण आहेत? सध्या लोकसभेचे सभापती कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक ओम बिर्ला हे लोकसभेचे सभापती आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, ओम बिर्ला कितव्या लोकसभेचे सभापती आहेत? ओम बिर्ला कितव्या लोकसभेचे सभापती आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार सतरावे लोकसभेचे सभापती आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, राज्यसभेचे सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? राज्यसभेचे सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ऑप्शन क्रमांक चार राष्ट्रपतींकडे देतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर मनोज सोनी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आला? पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक दोन नरेंद्र मोदी यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, पान उतार करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. पान उतार करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तर ऑप्शन क्रमांक चार अपमान करणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, शब्द लावणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. शब्द लावणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. तर ऑप्शन क्रमांक एक दोष देणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, डोळ्यात अंजन घालणे म्हणजे काय? डोळ्यात अंजन घालणे म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक दोन चूक लक्षात आणून देणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, ससेमिरा लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ द्या. ससेमिरा लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ द्या. तर ऑप्शन क्रमांक दोन नको असलेली गोष्ट करण्याचा तगादा लावणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, चंदन करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. चंदन करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर ऑप्शन क्रमांक दोन नाश करणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, आझाद शत्रू डॅश डॅश या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आझाद शत्रू या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर ऑप्शन क्रमांक चार लोकशाही शत्रुत्व नसलेला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, सोने डॅश या शब्दातील समानार्थी शब्द निवडा. सोने या शब्दासाठी समानार्थी शब्द निवडा. तर ऑप्शन क्रमांक दोन हेम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, अयोग्य या शब्दाला समानार्थी असलेला शब्द ओळखा. अयोग्य या शब्दाला समानार्थी असलेला शब्द ओळखा. तर ऑप्शन क्रमांक दोन निरोगीपण हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, अलंकारिक शब्दाची अयोग्य जोडी ओळखा. अलंकारिक शब्दाची अयोग्य जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक बिनभाड्याचे घर तुरुंग. ऑप्शन क्रमांक दोन करण्याचा अवतार उदार मनुष्य. ऑप्शन क्रमांक तीन ओनामा शेवट. ऑप्शन क्रमांक चार चौदावे रत्नमार तर ऑप्शन क्रमांक तीन ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, आयकर हा कोणत्या प्रकारचा कर आहे? आयकर हा कोणत्या प्रकारचा कर आहे? तर ऑप्शन क्रमांक एक प्रत्यक्ष कर हा आयकर प्रकारचा कर आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, भारतामध्ये सहा प्रमुख बँकेचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले? भारतात सहा प्रमुख बँकेचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे ऐंशी मध्ये झाले, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्र, गुजरात व मध्य प्रदेशातून वाहते? खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्र, गुजरात व मध्य प्रदेशातून वाहते? तर ऑप्शन क्रमांक एक तापी ही नदी महाराष्ट्र, गुजरात व मध्य प्रदेशातून वाहते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, खालीलपैकी पश्चिम वाहिनी नद्यांचे योग्य समूह ओळखा. खालीलपैकी पश्चिम वाहिनी नद्यांचे योग्य समूह ओळखा. तर ऑप्शन क्रमांक चार तापी, वैतरणा, वैशिष्ट्य व मुळा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, कोणत्या वर्षी गांधी युगाचा उदय झाला? कोणत्या वर्षी गांधी युगाचा उदय झाला? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे वीस मध्ये गांधी युगाचा उदय झाला, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, जहाल युगाचा अंत कोणत्या वर्षी झाला? जहाल युगाचा अंत कोणत्या वर्षी झाला? तर जहाल युगाचा अंत एकोणीसशे वीस मध्ये झाला, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, लोकमान्य टिळकांचे निधन कोणत्या वर्षी झाले? लोकमान्य टिळकांचे निधन कोणत्या वर्षी झाले? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे वीस मध्ये झाले, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, अर्ज, कसब, खर्च, तमाशा हे शब्द मराठी भाषेने कोणत्या भाषेकडून स्वीकारले आहे? अर्ज, कसब, खर्च, तमाशा हे शब्द मराठी भाषेने कोणत्या भाषेकडून स्वीकारले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन अरबी भाषेतून स्वीकारले आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, दिलेल्या पर्यायातून उपसर्ग घटित शब्द ओळखा. दिलेल्या पर्यायातून उपसर्ग घटित शब्द ओळखा. तर ऑप्शन क्रमांक चार दुर्जन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनाम्याचा मसुदा कोणी तयार केला? अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनाम्याचा मसुदा कोणी जाहीर केला? तर ऑप्शन क्रमांक दोन थॉमस जेफरसन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, वसंत तालिका वृत्तांत यते कितव्या अक्षरांवर येते? वसंत तालिका वृत्तांत यते कितव्या अक्षरावर येते? तर ऑप्शन क्रमांक एक अठराव्या हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, खालीलपैकी तद्भव शब्द कोणता? खालीलपैकी तद्भव शब्द कोणता? तर ऑप्शन क्रमांक एक तद्भव शब्द दूध होईल, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, संयुक्त राष्ट्र संघातील भारताच्या स्थायी प्रतिनिधीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? संयुक्त राष्ट्र संघातील भारताच्या स्थायी प्रतिनिधीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार रुचिरा कंबोज यांची स्थायी प्रतिनिधीपदी नियुक्ती करण्यात आली, हे आपले करेक्ट आन्सर होईल.